नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली आणि आता तर उन्हाळा आहे, मग उन्हाळ्यामध्ये कसं आंब्या आणि कैरीचा सीझन आहे, तर म्हटलं चला कैरीपासून काहीतरी बनवू, नंतर तर कैऱ्या काही मिळणार नाही एकदा सीझन संपल्यानंतर. तर मग म्हटलं चला कैरीपासून कैरीचा भात बनवू. आणि हा भात मी कसा बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचेच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे गॅसवरती कढई ठेवली गरम होण्यासाठी. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे आणि 1 चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे चण्याची डाळ घातली आहे आणि आपल्याला ही डाळ एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये 2 चमचे उडदाची डाळ घालायची आहे. बघा, डाळी मी स्वच्छ निवडून आणि पुसून घेतलेल्या आहेत, डाळी धुवायच्या नाही, फक्त पुसून घेतलेल्या आहेत. आणि ह्या दोन्ही डाळी आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. जास्त काही परतवायच्या नाही, कारण फोडणीमध्ये अजून साहित्यामध्ये त्या व्यवस्थित परतल्या जाणार आहे, त्यामुळे अगदी एखाद 2 मिनिट परतवायचे आहे. त्यानंतर छोटी अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे हे व्यवस्थित असे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. बघा, डाळींचा इथे कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर 3-4 हिरव्या मिरच्या मी बारीक तुकडे करून घेतल्या आणि त्यासुद्धा घातल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. बघा, त्यानंतर 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत. बघा, तर तुम्ही ह्या मिरच्या असे तुकडे करूनही घालू शकता जर तुम्हाला तिखट भात हवा असेल तर, पण मी इथे सगळं 2 मिरच्या घातलेल्या आहेत आणि मिरच्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर मस्त ताजा ताजा कढीपत्ता मी इथे घालतीये बघा, आणि कढीपत्ताही आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. बघा, डाळी आपल्या आता कलर चेंज झाला डाळींचा, डाळी ही व्यवस्थित परतल्या गेलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. तर बघा, एका साईडला असं थोडंसं जिरं घालून घ्यायचं 1 चमचाभर आणि जिरं चांगलं आपल्याला असं फुलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरंही आपलं व्यवस्थित फुललेलं आहे आणि पुन्हा सर्व मिसळून घ्यायचं आहे एकत्र. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर लगेचच इथे बघा, अर्धी कैरी घेतलेली आहे किसून मी, ती घालून घ्यायची आहे. बघा, इथे जवळजवळ 1 वाटी कैरीचा किस होता. तर तुम्ही आंबट कैरी असेल तर कमी घातला तरी चालेल किस, आणि जर कमी आंबट असेल तर तुम्ही जास्त कैरी घातली तरी चालेल. त्यानंतर कोथिंबीर घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा, इथे मी भात याआधी शिजून ठेवलेला आहे बाजूला, तर भातामध्ये मीठ आहे त्यानुसारच बेतानेच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे शिजलेला भात आहे. एक वाटी तांदळाचा भात मी इथे अगोदरच शिजवून घेतलेला होता. भात अगदी मोकळा सळसळीत आपल्याला शिजवायचा आहे. आणि भात घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कैरी भातामध्ये मिक्स झाली पाहिजे या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे अर्धा ते पाऊण चमचा पिठी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालू शकता. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा भाताला आंबट गोड तिखट अशी छान चटपटीत अशी चव येते. त्यानंतर राहिलेली थोडीशी कोथिंबीर वरतून घालून घ्यायची आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भात मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला शेवटी यामध्ये एक महत्त्वाचा असा पदार्थ घालायचा आहे. त्यानेच भाताला छान टेस्ट येते. कैरीसोबत हे पाहिजेच. तर बघा इथे मी ओल्या नारळाचा अर्ध्या नारळाचा चव काढून घेतलेला आहे. तो चव इथे घालून घ्यायचा आहे. ओल्या नारळाचा चव शेवटीच घालायचा आहे, कारण जर सुरुवातीला घातला तर त्यातलं ओलसरपणा कमी होतो आणि भात एकदम कोरडा होतो. आणि शेवटी जर घातला तर त्यातला ओलसरपणा टिकून राहतो. मस्त अशी ओल्या नारळाची चव या भाताला लागते आणि खूपच टेस्टी असा हा भात होतो. त्यासाठी आपल्याला हा ओला नारळाचा चव शेवटी घालायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तर बघा इथे आता आपला भात तयार झालेला आहे. खूप सुंदर असा. बघा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे ते. बघा त्यानंतर मी एका बाउलमध्ये सर्व केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.